झरीपाडा पहाटे पहाटे कोंबडा आरवतो झरीपाडा जागा होतो हिरव्या गार डोंगरा अडून सूर्य उगवतो सूर्यादयाबरोबर हो डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो सकाळ होताच सर्वजण आपापल्या कामाला लागतात लोक विहिरीवरून पाणी भरतात शेतकरी गाडीला बैल झुंपून शेतावर निघतात बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू जातो मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात पाड्याजवळून झरा वाहतो म्हणून त्याचे नाव झरीपाडा पडले आहे झरा डोंगरात उगम पावतो तो मोठ्या ओढ्याला मिळतो मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो डोंगर उतारावर खाचरात भात शेती होते तसेच नाचणीचे पीक घेतले जाते पाड्यावरील घरे छोटे छोटे आहेत घरांचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी शाकारतात घरातील जमीन अंगण शेणाने सारवतात भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात ती वारली चित्रकलेची असतात घरे आत बाहेर स्वच्छ असतात घरातील भांडी कुंडी स्वच्छ असतात परिसरात कोठेही कचरा नसतो घराच्या बाजूला जनावरांसाठी गोठा असतो कोंबड्यांसाठी खुराडे असते घरोघरी कुत्रा पाळला जातो घराच्या अवतीभोवती खजुरी साग कडुलिंब आंबा बोर चिंच यांसारखी झाडे असतात लोक आनंदाने फळे खातात त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी सुकी मासळी आणि पेज असते अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली शेवळी ससेकान यांसारख्या रानभाज्या ते आवडीने खातात कंद उकडून खातात घरातील भिंतीला तारफा वाद्य टांगलेले असते रात्रीच्या चांदण्यात तारफा वाजू लागला की मुले मुली नाच करतात नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिणी हजर असतात घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो तर महिलेला वाडगीन म्हणतात पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात आता आपण बघूया वर्गकार्य पाठ वाच आणि लिही अ पाड्याचे नाव उत्तर झरीपाडा चित्रकलेचे नाव उत्तर आहे वारली ई वाद्याचे नाव उत्तर आहे तारपा घरातील मोठा पुरुष उत्तर आहे वाडगो उ घरातील मोठी महिला उत्तर आहे वाडगीन व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद